सुमनसवन्दित सुन्दरि माधवि चन्द्र सहोदरि हेममयि मुनिगणवन्दित मोक्षप्रदायिनि मञ्जुळवासिनि वेदनुते पङ्कजवासिनि देवसुपूजित सद्गुणवर्षिणि शान्तियुते
अंबे मात की।
ऐकलिकल्मषनाशिनि कामिनि वैदिकरूपिणि वेदमये क्षीरसमुद्भव मङ्गलरूपिणि मन्त्रनिवासिनि मन्त्रनुते मङ्गलदायिनि अम्बुजवासिनि देवगणाश्रितपादयुते जय जय हे मधुसूदन कामिनि धान्यलक्ष्मि जय पालय माम्। जय वरवर्णिनि वैष्णवि भार्गवि मन्त्रस्वरूपिणि मन्त्रमये सुरगणपूजित शीघ्रफलप्रद ज्ञानविकासिनि शास्त्रनुते भवभयहारिणि पापविमोचनि साधुजनाश्रितपादयुते जय जय हे मधुसूदन कामिनि धैर्यलक्ष्मि जय पालय माम्।
दरवर्षीप्रमाणे यावर्षी देखील Navi Mumbai शिवसेना जिल्हा संपर्क प्रमुख आणि जय भवानी श्री सार्वजनिक नवरात्रोत्सव मंडळाचे संस्थापक अध्यक्ष Kishor Patkar यांच्या नेतृत्वाखाली सार्वजनिक नवरात्र उत्सव दोन हजार चोवीस वाशी सेक्टर नऊ येथील धर्मवीर संभाजीराजे उद्यान इथे दिमाखदार आयोजन करण्यात आले. नवरात्र उत्सवानिमित्त विविध स्पर्धांचं आयोजन देखील मंडळाच्या वतीनं केलं जात असतं. यावर्षी देखील मंडळाच्या वतीने वाशी सेक्टर नऊ आणि नऊ ए आणि सेक्टर दहा आणि दहा ए मधील विद्यार्थ्यांसाठी चित्रकला स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं. ही स्पर्धा नर्सरी, ज्युनियर आणि सिनियर के जी, पहिली ते चौथी, पाचवी ते सातवी, आठवी ते दहावी अशा चार श्रेणींमध्ये संपन्न झाली. यावेळी दीडशे पेक्षाही जास्त विद्यार्थ्यांनी या चित्रकला स्पर्धेत सहभाग घेऊन उत्तम प्रतिसाद दिला. या स्पर्धेच्या निमित्ताने विद्यार्थ्यांनी चित्रकलेच्या माध्यमातून त्यांची सर्जनशीलता, कलात्मक कौशल्य प्रदर्शित केली. यावेळी विद्यार्थ्यांच्या कल्पकतेचा आविष्कार पाहून सर्वांनीच त्यांचं भरभरून कौतुक केलंय. पवित्रा जाधव यांच्या विशेष नियोजनात संपन्न या चित्रकला स्पर्धेचा बक्षीस वितरण समारंभ देखील उत्साहात पार पडला. पुरस्कार वितरण कार्यक्रमाप्रसंगी लता शिंदे, कामिनी कुंभारकर, सुरेखा माटल, सुजाता जाधव या मान्यवरांसह मंडळाचे पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी विजेत्यांना मान्यवरांच्या हस्ते पारितोषिक देऊन त्यांना सन्मानित केलं आणि त्यांचे प्रोत्साहन वाढवले.
दरवर्षीप्रमाणे यावर्षी किशोर सरांनी सगळ्या लहान मुलांसाठी ड्रॉइंग कॉम्पिटिशन आयोजित केलेलं. खूप मुलांनी पार्टिसिपेट केलंय, सगळ्यांना गिफ्ट्स भेटलेत, सगळी मुलं खुश आहेत. Thank you Kishore sir.
यावेळी विद्यार्थ्यांनी एक व्यासपीठ उपलब्ध करून दिल्याबद्दल आयोजक Kishor Patkar यांना thank you बोलून त्यांचे आभार व्यक्त केले.
जय भवानी अ, मंडळाकडून अ, तुमचा चित्रकला स्पर्धा ठेवण्यात आली, त्यात आम्हाला खूप मजा आली व आम्ही खूप अ, अ, उत्सवाचा आनंद घेतला. त्यासाठी Kishor Patkar सर, तुमचा खूप खूप अभिनंदन अ, आम्ही करतो आणि मला गिफ्ट सुद्धा भेटलं. Thank you.
Thank you, Kishor Patkar sir, for giving such opportunity to uh, appoint a uh, drawing competition, and we love you all, and we got a gift for, from you. So thank you so much, Kishor Patkar sir.
Thank you, Kishor Patkar Kaka, for giving us such opportunity, and and I got a gift, and we love you so much.
Thank you, Kishore Kaka, for organizing such a beautiful program. We all love you.
Thank you Kishore Kaka, we all love you. Thank you for organizing such beautiful programs. आणि मला गिफ्ट भेटला, मला त्याचा खूप आनंद आहे.
Bureau report, Navi Mumbai network.